नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज चालू आपण पाटगाव फाटीवरती, सावली मैदान पाटगाववरती आणि नक्कीच एक बिनजोडचं मैदान आपल्याला बघायला भेटणार आहे. बरेचसे नंदी आपले सासवड फाटीमध्ये येऊन गेले असतील, तसंच आपला बिनजोडचा भाषा मथुर 1001 तो देखील सासवडमध्ये दाखल झालेला आहे आणि मथुरसाठी येऊन खूप साऱ्या शुभेच्छा असतील. पण आपल्याकडचे आणखी जे नंदी आहेत ना बिनजोडमध्ये पळणारे, ते आज पाटगाव फाटीवरती येणार आहेत आणि आपण लगेच जाणार आहोत पाटगाव फाटीवरती. तर आपल्यापासून थोडंसं लांब आहे, 1.5 ते 2 तासाचा अंतर आहे, 1.5 तासाचा असेल. तर चला जाऊया अगोदर आता सरळ आपण पाटगाव फाटीवरती आणि कोणकोणते नंदी आलेत ना ते या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, तसेच मुलाखती येऊन पडणार आहेत आपल्या. मित्रांनो, फायनली आपण फाटीवरती पोहोचलोय. फाटी दाखवायला सुरुवात पण झाली. इकडे बघा, मस्त दोन सफेद कलरची वासरा पण आले ना आपली. या साईडला असेल आपली सुट्टी. बाई नाव करे आजा बाहेर कमी खाली बघत चालले बघ बाई. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. मित्रांनो, फाटीमध्ये एकदम मस्त पाणी विणी मारून घेतले, कारण काही धुलीची फाटी आहे, लाल मातीची फाटी आहे, त्याच्यामुळे पाणी विणी मारून घेतले. या साईडला होणार आहे सुट्टी आणि आता आपण जाणार आहोत सुताकडं. तर बॅरिकेशन पण आपल्याला बघायला भेटतं आणि तासाच्या बाजूला आपल्याला भरपण दिलेली बघायला भेटतं, म्हणजे गाड्या फाकायला नको. मित्रांनो, नाव नोंदणी आता चालू होणार आहे थोड्याच वेळानंतर. आपले लाडके नंदी पण आलेले आहे. इकडं लाईव्ह पण भाई झाला का चालू लाईव्ह होईल ना आता? ओके भाई, ये साईडला लाईव्हचं काम चालू भाई. इकडे लाईव्हचं नाव आहे Okay, 7 star live भाई.
7 star.
मित्रांनो, आले आले आपण बघतो ट्रिपल हिंद केसरी वैभव शेठ मुठे यांचा महबूब 8001 मैदानामध्ये आलेला आहे. महबूबबद्दल सांगावं तर 3 फेऱ्यामध्ये आणि बिनजोडमध्ये येऊन त्याचा दबदबा आहे. वरदान आणि महबूब अशी एक तुफान वेगाची गाडी पलायची गेल्या वर्षी. या वर्षी पण आपल्याला सोबतच पलताना बघायला भेटेल. वरदान आता कुठं निघालेलं आहे याच्यातनं, आजारातनं, पण थोडेच दिवसानंतर आपल्याला पलताना बघायला भेटेल. आज प्रेक्षणीय बिनजोडचा बॅनर देखील पडला होता महबूबचा, पण अजूनपर्यंत जोड झाला नाही आहे. तर भाई, दुसरं आपलं वासरू आले का?
वासरू आले.
काय नाव वासराचं?
मोरिया.
मोर्या. काय जमले का नाही शर्यत मोर्याची?
मोरे सर जमले.
ओके, कोणच्याशी आहे काय?
ते शेलूचे आहेत ते.
ओके, आणि महबूबबद्दल काय सांगशील? आज शर्यतीसाठी आणले, आज जमली का नाही शर्यत?
शर्यत जमले आपले, त्यांना सोडला होता आपण बिनजोडला नाव, पण शर्यत आपले जमले नाही अजून ते.
ओके, पहिल्याचं वगैरे काय लिपून आहे का?
पोरे मग आपला गुपितच असतो कधी पण.
ओके, एक बैल नेहमी आपला गुपित असतं आणि आज आपला बिनजोडच्या मैदानामध्ये महबूब 8001 गाड गाजून आलेला आहे.
मित्रांनो, दादूच बसले दादाशी समोर त्याची मित्रपरिवार. बाई, कुठली कुठली बैल आणल्या ना आज?
पबजी आणले ना.
ओके, पबजी आणले. अजून?
छोटा पबजी.
छोटं पबजी. कधी घेतली खरेदी? त्याची सारखा दिसते थोडाफार. थोड्याच वेळानं दाखवतो तुम्हाला. आपला हा पबजी आलाय. मुंबई बिंजोडमध्ये ज्याचा दबदबा आहे असा पबजी. मित्रांनो, काय सांगशील दादा पबजी बद्दल? आज शरद बिरत जमले का नाही?
नाही जमले अजून, बघू कोणचं नाव असेल तर फिरू आपण.
आणि आता लय कमी घाला. गेल्या वर्षी तर पबजीने पुरा मार्केट हलवून ठेवलेला.
यावर्षी पण तसंच आहे, काही टेन्शन नाही.
तसंच आहे ना?
हा,
पोरा मित्रपरिवार तुमचं सोबतच असतात, त्याच्याबद्दल काय बोलशील?
मित्रपरिवार आमचा सगळा सोबतच असतो, सर्वजण एकत्र असतात, सर्व मेहनत घेतात.
आज आजचा नियोजन कसं काय आहे?
आज आहे नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हा, पायरा आहे लपून.
आणि पायऱ्याच वगैरे आहे ना? लपून आहे एक एक बैल लपून.
हा, एक बैल.
आणि आपले वासराचे बद्दल खरेदीबद्दल काय बोलशाल?
वाचायचं टेन्शन नाही आता यावर्षी.
चांगला बोलतो का?
हा चांगला पळतो, लगोपाठ 3 गुलाल झाले त्याचे.
कुठल्या साईडनं पडला तो?
तो दोन्ही गांधी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक. ठीक आहे, चला नजर मारूया आपण. पबजी तर तुम्हाला माहित आहे. इकडे आहे छोटा पबजी बघा, थोडीफार तशीच त्यांची शकल मिलती जुलती आहे. आणि नेहमीच आपला दादा बघायला भेटतं आपला पबजी जवळ. इकडे छोटा पबजी. अय पबजी ये र उचलाचा उगाच. पबजीचा नाव आपण बघू शकतो मुंबई बिंजोडमध्ये चांगलाच आहे आणि चांगला अग्रेसिव्ह असा नंदी आपला पबजी. मित्रांनो, उंबार्लीचा आलेला रायफल. मित्रांनो, शार्दूल वजीरच्या जोडीनंतर जो मुंबई गाजवतोय तोच आपला रायफल 0844. या साईडला आहे आपला पिंटू शेट. पिंटू शेट नमस्कार.
नमस्कार,
पहिलं फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला खूप सारं अभिनंदन करतो. त्या दिवशी मस्त 4 शर्ती झाल्या आपल्या शार्दूल वजीरच्या आणि आज आपला रायफल पण नाव करतोय.
धन्यवाद.
काय बोलताय?
हो, आज पण रायफलच्या दोन शर्ती होणार.
2 करणार.
हा, दोन करणार.
काय बोलतोय वासरू आता मला तर वाटतं दुसरा होऊन गेला असेल, चौथा झालाय.
आता चौथा झाला जास्त.
हा, मग त्याच्यानंतर एवढं पलवणं सोसेल का त्याला?
नाही, पण त्याला आपण जास्ती पळवतच नाही त्याला.
मला तर वाटतं या वर्षीच आता आपण 2 शर्ती करतो याच्या, कारण का गेल्या वर्षी पण आपण नवीनच आणलेला.
हो, नवीन आणला होता तेव्हा प्रत्येक म्हणजे अड्ड्यामध्ये एकच शर्यत करायचं त्याला. आणि आता या वर्षी वजीरमध्ये पण त्याला पळवतो आणि आता आपण टायगरमध्ये पळवणार आहे.
दादा बघतो आपण नेहमी जीविका पिंटू शेट पाटील उंबार्ली नाव नेहमी बिंजोडला असतं आणि गेल्या वर्षी पण आपल्याला शर्ती होत नव्हत्या. आता या वर्षी सुरुवातीलाच आपली आपण 4-4 शर्ती करता.
तर करणारच ना. या वर्षी सुरुवात पण चांगली झाली आहे आणि आपली मध्यंतरी एक गाडी पडली आपल्या याची रायफलची याची वजीर आणि पाखऱ्याची गाडी पडली.
शार्दूल आणि वजीर. हा
तेव्हा थोडासा कुठेतरी कॅम्प याचा बॅकफुटला आलो होतो, पण आता त्या दिवशी बैलांनी पुन्हा आपल्याला वर घेऊन गेलेत,
हा, 100% म्हणजे कमबॅक केलेला आहे आणि तोच जो नेहमी आपल्या पाठीवरती गुलाल असतो तो दिलेला आहे.
कमबॅक केलेला आहे. हा,
तुमच्या सवंगडी पण सोबत असतात, मोठी आपली टीम असतं. आज पण आली का तेवढीच? कारण का वासरू आणल्यावर कुठेतरी कमी.
नाही, आज उलट जास्ती पोरं आले आहेत.
हा,
आज कमसे कम 30, 25-30 पोरं आहेत.
कसं काय नियोजन असेल वजीरचं घाटावरती?
घाटावरती वजीरचं नियोजन मला खूप फोन येतात घाटावरनं पण. पण शक्यतो आपण पळवली तर घरची गाडी पळवू, नाही तर जाणारच नाही.
कारण का गेल्या वर्षी बघितलं धुमाकूल घातलेला, सतत फोन येत होतो तुम्हाला वजीरसाठी.
आणि पावसाळ्यात पळवला पण आपण.
हो बरोबर.
तिकडे एक 2 महिने बैल तिथेच होते दोन्ही पण, आणि दोन्ही बैल पळाले आपल्या तिथे पेऱ्यामध्ये.
चालेल शेट.
आणि फायनलला सुद्धा वजीरनी फायनल पण घेतलेली आहे.
100%. पिंटू शेटची मुलाखत आपण थोड्या वेळानंच घेणार आहोत, कारण का आपल्या आता त्यांना नियोजन देखील करायचं आहे आपल्या रायफलचं. शार्दूल वजीर तर आपलं नाव करतोयस मुंबई बिंजोडमध्ये, कारण का चार एकाच दिवशी चार म्हणजे हॅट्रिक करून पण अजून एक शर्यत जिंकली म्हणजे खाऊ गोष्ट नाही आहे. आणि त्यांची संपूर्ण सवंगडी पण आहेत मित्रांनो. त्याच्या या फिटनेस तर आज दादांनाच माहीत आहे आणि आज बिंजोडचं कसं स्वरूप असणार आहे दादांकडून जाणून. दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार. शरद विष्णू पाटील.
नक्कीच जुने जाणते छकडास्वार म्हणून ओळखले जाणारे आपले विष्णू शेठ पाटील यांच्याच नावाने आज आपला सर्जा आणि किशन हे सगळे नाव करतात. गेले 17 वर्षे आपला नंदी बिनजोड गाजवतोय, काय बोलताय त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल काय बोलायचं, बोलायचं तेवढं कमी आहे त्याच्याबद्दल.
100%. आपण सर्वात अगोदर बघितलेलं आपल्याच टेम्पोवरती अशी रेखीव काम असायचं. आता सर्जाच असू द्या किंवा कोणतं असू द्या, सर्वात अगोदरपासून आपल्या टेम्पोवरती असायचं. एक म्हणजे अड्ड्यामध्ये आल्याच्या नंतर समजून यायचं का आज सर्जा आलाय.
बरोबर.
कसं काय असेल आज सर्जाचं नियोजन?
सर्जाचं नियोजन आज आंब्याचा सुंदर आहे, आंबेगावचा. आणि त्याच्या अगोदर पहिला जो गेल्या वर्षी पळाली होती, या वर्षी पहिल्यांदा आहे.
याच्या अगोदर पण गाडी पळालेली काही? काय अपेक्षा असेल आज?
काय अपेक्षित तर आहेच तो. आता दोन गुलाल केले त्यांनी आमचे इथले तातेराव खानापूरचे, त्यांच्याबरोबर दोन मैदान त्यांनी दोन गुलाल केले आता या वर्षीचे. आणि आज पैरा थोडासा आंबोवाल्यांच्या बैलाबरोबर आहे, कारण गेल्या वर्षी त्याच बैलाबरोबर पळत होता ना सारखा, म्हणून त्या बैलाबरोबर.
बरोबर. मस्त एकदम चांगल्या चांगल्या गाड्या आपण त्याच्यासोबत केलेलं होतं. आणि शिकारी किशनचं बोलायचं झालं तर घाटावरती एकदम एक नंबरला पळतो, बऱ्याचशा मैदानात गुलाल पण घेतलेला आहे.
बरोबर.
<clears throat> ठीक आहे, नक्कीच दादा शुभेच्छा देईन. विजयानंतर एक तुमची चांगली अशी बाईट पण घेऊ आपण. चालेल, धन्यवाद. तर समोरच बघा आकाश राऊत यांचा सुंदर देखील मैदानामध्ये आले, <clears throat> ज्याने संपूर्ण बिनजोडचा काल गाजवलेला असा सुंदर. मित्रांनो घाटावरती पण आपल्या सुंदरची बरीचशी अशी करामत आहे. आकाश शेट काही दिसत नाहीत, पण त्यांचे सवंगडी इकडे बसले. अरे शरद बिरद जमले का नाही? ओके, जमवायलाच गेले. आकाश दादा आले का नाही? अजून कुठली बाईला आणल्या ना? ओके. दीपेश जालेंद्र पाटील यांचा 1999 नंबरचा लक्ष आलेला आहे. एकदम अग्रेसिव्ह नंदी. आणि इकडं तुफान आहे. तुफान आणि लक्ष देखील मैदानामध्ये आले, शर्यतीसाठी सज्ज आहेत एकदम.
मित्रांनो, तुमच्या समोर आहे मिलिंद शेठ पाटील, कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगा आलेला आहे मैदानामध्ये. बिनजोड दोन्ही साईडनं गाजवणारा, उजवी असो डावी साईड असो, सगळ्या साईडनं पब्लिकला पळणारा आपला पब्लिक किंग भोंगा तुमच्या समोर आहे. एक मोठी अशी खरेदी देखील झालेली आहे फायरची. भोंगाचाच भाऊ फायर देखील आपल्याला थोडे दिवसानंतर आपल्याला बघायला भेटणार आहे मिलिंद शेठच्या दावणीला. आणि यांचा त्यांचाच एक जुना जाणता खेळाडू म्हणजे तेजा, मोठ्या मोठ्या शर्यतीमध्ये आपलं नाव करणारा तेजा तुमच्या समोर आहे. मिलिंद शेठ पाटील, कोसगाव अंबरनाथ यांचा तेजा आणि भुंगा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. इकडं भाई आपला भाऊ आहे. भावा नमस्कार.
अरे भाऊ, नमस्कार नमस्कार.
कसं काय आजचं मैदानाबद्दल काय सांगशील? बरेचसे वेळ आपल्या सोबत फिरलास, नंदी पण बरेचसे भेटले आपल्या बघायला, काय सांगशील?
सुंदर सुंदर म्हणजे आत्ताच जस्ट मिलिंद शेट आपण पाहू शकता, मिलिंद शेट यांचा भोंगा आला. मगाशी दादा बोलले की आला आपला भोंगा आणि त्यांची नवीन खरेदी पण झाली. तुम्हाला पण माहीत असेल, फायर खूप सुंदर पळतो. त्यांनी मला वाटतं घाटावर बऱ्यापैकी मैदान मारलेत.
पुण्यामध्ये पण मस्त पळाले तो.
हा, आणि हीच दादांची नवीन खरेदी केली. दादांना मी म्हणजे अभिनंदन करतो की सुंदर अशी खरेदी केली. आणि आपले सूरज भाऊ दातीलकर, मी त्यांना पहिल्यांदा अभिनंदन करतो दादा की खूप मोठ्या मनाचे आहेत असं मला वाटतं.
न
कारण मला वाटतं ज्याची रीच वाढते ना माणसाची, तर माणसाचा स्वभाव बदलतो. पण या माणसाचा मला वाटतं स्वभाव नाही बदलला.
भाई आपला तसा काहीच नाही.
काही माणसाचा बदलतो, बोलणं चालणं बदलतं, पण या भावाचा स्वभाव नाही बदलला. कारण लास्ट टाइम पण भावाला मी बघितलेला तेव्हा पण तसंच भेटला आणि आता एवढे सबस्क्रायबर वाढून पण तेव्हा पण मला तसंच भेटला, काही चेंज नाही. जसा पहिला होता तसंच आता पण बोलतो भाऊस. आणि भाऊसला मी परत एकदा शुभेच्छा देतो की भाऊस असंच मोठा हो, असंच मोठा हो ना, असं Prasad YT बाबा.
धन्यवाद भावा. भावाचा पण चॅनल, भाई चॅनलचं नाव सांग. नक्कीच मित्रांनो, सब डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, आत्ताच्या आता जाऊन सबस्क्राईब करा. स्क्रीनवर पण दिसतं तुमच्या जर नेटवर्क आला ना, आता व्हिडिओ टाकता, जर आला ना नेटवर्क तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल.
अरे
डिस्क्रिप्शनमध्ये प्रसाद वायटी म्हणून भावाचा व्लॉग असतं ना का भारी असतं व्लॉग.
मोठ्या मोठ्या मनाचा मोठा माणूस मी बोलतोय, कारण सगळीच जण अशी बोलत नाही लगत की नाही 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 नाही, ऐक ऐक, मी काय बोलतोय ऐक, सगळीच अशी बोलत नाही की मी लिंक देतो डिस्क्रिप्शन मध्ये ना लगेच जाऊन सबस्क्राईब करा.
नाही रे भाई नाही, असं काहीच ना <laughs> नाही भाई, कट पण नाही. बघा आपला माणूस आहे, 100% सबस्क्राईब करा भाईला.
त्याला मन मोठा लागतो बाबा.
नाही कसं आहे माहिती आहे का, सगळी बाई बरोबर सोबत गेली होती.
एक सत्य परिस्थिती सांगतो मी तुला, सगळीच नाही बोलत बाबा. आजकालची दुनिया बघ कशी आहे, पहिले तू बघ ना मग मला बोल. तुझ्या अजून पण युट्यूबर आहेत, तू एकटाच नाही, आपल्या या बैलगाडा क्षेत्रात अजून पण युट्यूबर आहेत, सगळेच तुझ्यासारखे नाही.
नाही बघ बघ भावा कसं
तू जी गोष्ट बोलला ना आता की मी लगेच हे टाकतो, एवढ्याला दिल लागतो ना, जिगरा असतो ना, जो सच्चा मनाचा असतो ना, तो या गोष्टी बोलतो बाबा.
नाही काय बघ भावा, आपला आज मी पुढे गेलो, माझा पण एक काहीतरी बनतो रे आपल्या भावांसाठी करायला.
100%.
100% माझ्यात ना 2-4 बस जरी आले ना बघणारी मंडळी तरी पण तुला खूप हेल्प होईल.
हा
कारण का अशीच आलो आलो आपली रीच वाढत जातं आणि ग्रोथ होत जातं.
ग्रो ग्रो
खूप साऱ्या शुभेच्छा भाई तुला, नक्कीच असंच काम करीत राहा.
भाऊ
व्लॉग असतात भाईचे स्पेशली, सगळ्या शर्ती असतात, शर्तीच्या सुट्टीचा थरार बघायचा असेल ना प्रसादच्या चॅनलला जाऊन बघा भाई, सुट्टीचा थरार ना भाई सगळे भाई याचे रंग बघायला भेटतील.
100%. हा, thank you thank you thank you thank you so much.
तर भुंगा आहे समोर आणि नक्कीच प्रसाद वायटी चॅनलला जाऊन लगेच सबस्क्राईब करा डिस्क्रिप्शनमध्ये, आणि समोर पण तुम्हाला दिसतोय चॅनल त्याचा.